मित्रो, कवितेचं वाचन, कवितेचं चिंतन माणसाला प्रेरणा देते, प्रोत्साहन देते. म्हणून ही कविता आपल्यासमोर ठेवत आहे ठेवत आहे अपंग मन नावाची. आत्मविश्वास, कार्याचा ध्यास, सत्संग साधनेनं आयुष्य संपन्न होते. बघा, आत्मविश्वास, कार्याचा धा कार्याचा ध्यास, सत्संग साधनेनं आयुष्य संपन्न होत जाते. हात चोळत उगीच बसल्यानं, हात चोळत उगीच बसल्यानं अपेक्षा भंग होते. भंगलेल्या मनाने अभंग इतिहास कुठे रचता येते? भंगलेल्या मनानं अभंग असा इतिहास रचता कुठे येते? म्हणून मनानं अपंग न राहता पंग बनणं.